हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मुलाची फरमाईश होती, आपण बाहेर जाऊया जेवायला हॉटेलमध्ये. तर म्हटलं हॉटेलमध्ये वगैरे नको बाबा, खूप कंटाळा आला आहे, हॉटेलचं खाण्याचा कंटाळा आला आहे. तर आपण घरीच असं काहीतरी मस्त असं हेल्दी आणि टेस्टी असं काहीतरी बनवूया आणि मस्तपैकी कॅन्डल लाईट डिनर घरच्या घरीच करूया. तर म्हणाला चालेल, पण काय बनवशील? तर म्हटलं आता बघू, फ्रीजमध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यापैकीच काहीतरी बनवेन, कारण का आता बाहेर तर मी जाणार नाही आहे. तसाही उशीर झाला आहे, दिवाबत्ती आताच माझी करून झाली आहे. म्हटलं आता मी बाहेर जाणार नाही, आता मी डायरेक्ट जेवण करायला घेते. तर म्हणाला हां ठीक आहे, मग काय कसं बनवशील? म्हटलं इंडो वेस्टर्न असं काहीतरी बनवते, छानसं तुला आवडेल असंच बनवते, टेस्टी आणि हेल्दी. तर म्हणाला ठीक आहे चालेल, आपण घरच्या घरीच मस्तपैकी कॅन्डल लाईट डिनर करूया. तर म्हटलं ठीक आहे, तुमच्यासोबतसुद्धा हे शेअर करते. आवडलं समजा चांगलं झालं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन, चांगलं नाही झालं तर शेअर नाही करणार. तर बघूया आता कसं काय होतं आहे ते. चला तर मग किचनमध्ये मी काय बनवते ते बघूया. तर देवाला दिवाबत्ती करून झालेली आहे, आता मी पटकन जेवणाच्या तयारीला लागते. तर अशा प्रकारे मी पनीर घेतलं आहे, आता ह्याचे तुकडे करीन. हे आहेत छोले, पनीरची मी एक साईड डिश बनवीन, छोले त्याचं सलाड बनवीन, हे कॉर्न आणि कॉर्न राईस बनवीन कॉर्नचा मी, आणि भोपळा आणि गाजर असं मिक्स करून ह्याचं एक सूप बनवीन. तर हे टोमॅटो, कोथिंबीर, मिरची वगैरे हे सगळं ह्या सगळ्यासाठी लागणार आहे, कांदे, हे सगळं मी तयारी आता करून घेतलेली आहे. आता आपण पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. तर हे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता हा भोपळा आणि छोले याला आपण 2-3 शिट्ट्या देऊन घेऊया चांगल्या.
1 ते 1.5 आणि 1 ते 1.5 कांदा आपण पनीरसाठी चिरून घेऊया. पनीरची जी आपण साईड डिश बनवणार आहोत ना त्याच्यासाठी. आता हा बारीक चिरते तो मी राईससाठी चिरते, म्हणजे खूप बारीक नाही, साधारण. या आपल्या कॉर्न राईससाठी मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि ह्या अखंडच ठेवूया सूपमध्ये घालण्यासाठी. ह्या ग्राइंड करून घ्यायच्या आहेत नंतर. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस घालून टाकूया. हा 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. आता आपण तो चांगला धुवून घेऊयात. कॉर्न राईस बनवण्यासाठी भांड्यामध्ये 2 चमचे बटर घेतलेलं आहे. त्याची जी बारीक चिरलेली मिरची होती ना ती घालणार आहोत आपण. 1 चमचा जिरासुद्धा घालणार आहोत, 1 ते 1.5 चमचा, तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे घ्या तुम्ही.
त्याच्यात आपण थोडासा कांदा घालूया बारीक चिरलेला. जास्त नाही, थोडासाच, म्हणजे साधारण एक मीडियम कांदा. आणि आता हे घालूया कॉर्न्स, लगेचच घालून घेऊया कॉर्न्स पण. तर तुम्हाला कॉर्न किती खायला आवडतील राईससोबत त्या अंदाजाने घाला. त्यात मी काळी मिरी पावडर घालते, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा घातला. माझा लाकडी चमचा आहे ना, त्यामुळे त्याच्यामध्ये असं जास्त भरून येत नाही, त्यामुळे तुम्ही 1 चमचा घातला तरी चालेल. तर आपण हा तांदूळसुद्धा परतून घेऊया याच्यात. आता हा 1-2 मिनिट चांगला परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. गॅस स्लो केलेला आहे, त्याला एकदा चांगला ढवळून ना त्याच्यावर झाकण घालून ठेवून देऊया शिजायला. आता आपण पनीरचं प्रिपरेशन करायला घेऊया. तर मी हा एक बाऊल घेतला आहे, तर बाऊलमध्ये घेऊया दही. मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. हे थोडं दही घेतलं आहे मी, 2-3 चमचे. त्यात घातलेला आहे मसाला. तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मसाला घाला. आता घालते मीठ चवीनुसार, थोडासा गरम मसाला, बाहेर थंडी चांगली पडली आहे, त्यामुळे मी गरम मसाल्याचा वापर जरा जास्त करते. थोडीशी धणे जिरे पावडर, थोडी काळी मिरी पावडर, एक चमचा पुदिन्याची पावडर जी मी घरी करून ठेवते. पुदिना वाळवून ड्राय झाला का मग मिक्सरला अशी पावडर करून ठेवते मी पुदिन्याची, म्हणजे मग आपल्याला अशी वापरता येते. बिर्याणीला वगैरे सुद्धा वापरू शकतो. आता हे सगळं मिक्सचर आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण पनीरचे तुकडे घालूया. आणि एक दोन स्लिट केलेल्या मिरच्यासुद्धा घालूया. आता घालूया मोठा चिरलेला कांदा. हा जो आपण मोठा मोठा चिरला होता ना कांदा, तो घालायचा आहे. थोडासा हाताने चुरडलात तरी चालेल, म्हणजे असा मोकळा मोकळा होईल तो. तर हे ना सगळं चांगलं लावून घेऊया आपण तुकड्यांना, म्हणजे मॅरिनेशन सगळीकडे लागून जाईल. तर ही आपली एक पनीरची साईड डिश तयार होणार आहे. राईस आपला ऑलमोस्ट आता बनत आलाय. तर छान मोकळा मोकळा राईस तयार झालाय बघा. आता एकदम स्लो गॅसवर आपण त्याला वाफेवर शिजत ठेवूया. पॅनमध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे. आपण थोडंसं जिरं घालून घेऊया.
तर असं पसरट पॅन घ्यायचा आहे, म्हणजे ते पनीरचे तुकडे ना चांगले फ्राय होतील याच्यामध्ये. त्यासाठी हा असा पसरट पॅन मी घेतलेला आहे. हा बारीक चिरलेला कांदा एका बाउलमध्ये घेतला, त्याच्यात हा चिरलेला टोमॅटोसुद्धा घालते. ते आपला भोपळा वगैरे शिजलेला आहे चांगला, काढून घेऊया. छोलेसुद्धा शिजलेत. चांगले शिजलेले आहेत छोले. आता हे जे छोल्याचं पाणी आहे ना, ते आपण पंपकिन सूपसाठी सुद्धा वापरू शकतो. हे पाणी फेकायचं नाही आहे, ठेवायचं आहे. आता हे पनीर आपलं चांगलं बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे, त्याला एकदा ढवळून घेतलं आहे. आता हे जे मॅरिनेशनचं पाणी होतं ना, थोडंसं त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हा आपला शिजलेला भोपळा आहे तो मॅश करून घेऊया एका बाजूला. तर हे छोले आपण टोमॅटो आणि कांद्याचं जे मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही जेवढं सलाड खाऊ शकताय ना तेवढंच घ्या, उगाच जास्त घेऊ नका. एवढे घेतलेले आहेत. त्याच्यात जरासं चवीनुसार मीठ घालूया. जरा कमीच घालूया मीठ, कारण का आपल्याला इतर सॉसेस पण घालायचे आहेत त्याच्यामध्ये. तर हा आहे मस्टर्ड सॉस, हा मस्टर्ड सॉस मी घालणार आहे याच्यामध्ये. हा मस्टर्ड सॉस याच्यामध्ये खूप छान लागतो आणि तुम्हाला हवं असल्यास थोडासा टोमॅटो सॉससुद्धा घाला.
थोडासा जास्त गोड गोड नको आहे म्हणून मग मी अगदी जरासाच घातला आहे. मी घालते जरासं आपलं थोडंसं लाल तिखट. जसं मी म्हटल्याप्रमाणे आमच्या घरात जरा तिखटच लागतं, गोड गोड कोणी खात नाही, त्यामुळे तिखट घालावंच लागतं. अगदीच गोड गोड कोण खाणार नाही. आता हे मिक्स करून घेऊया, म्हणजे आपलं हे छोलेचं सलाड रेडी आहे. खायला खूप छान लागतं, मस्तच लागतं, म्हणजे खूप छान. तुम्ही म्हणजे डाएट वगैरे करत असाल ना, तर हे असं सलाड खाऊनसुद्धा तुम्ही तुमचं वन मील होऊ शकतं एक. थोडीशी कोथिंबीर घालते, म्हणजे आपलं सलाड आहे रेडी. आता हे सगळं करत असल्यामुळे ना जेवणाचा जरा धूर जरा जास्त झाला, त्यामुळे एक्झॉस्ट लावलाय. एक्झॉस्टचा आवाज येत असेल तुम्हाला, थोडासा डिस्टर्ब होत असेल, पण नाईलाज आहे, एक्झॉस्ट लावायला लागतोय, कारण का खूपच धूर झाला आहे याचा जरा. तर आपलं पनीरसुद्धा रेडी झालेलं आहे. थोडंसं असं खरवडूनच घ्यायला लागेल, कारण का ते थोडंसं बर्न होईपर्यंतच आपल्याला फ्राय करावं लागतं ना, त्यामुळे पॅनला थोडंसं मॅरिनेशन आहे ते चिकटतंच आणि त्यामुळेच मला एक्झॉस्ट लावायला लागलाय ॲक्च्युली. चिकटल्यामुळे जरासं धूर होतो ना, पण पनीर एकदम मस्त आता फ्राय झालेलं आहे. आपलं पनीर तर रेडी आहे. अजून एक डिश आपली रेडी झाली. आपलं सलाड रेडी झालंय, पनीर रेडी झालंय. आता पनीरसुद्धा आपण काढून घेऊया सर्विंग डिशमध्ये. छान दिसतंय ना? कोथिंबीर घालूया. आपल्या इंडियन डिशेस म्हटलं का कोथिंबीर आलीच, त्याच्यानेच आपण फ्लेवर एनहान्स करतो. तर आपली ही दुसरी डिशसुद्धा रेडी आहे. तर हा जो पंपकिन आहे त्याला चांगलं स्मॅश करून घेऊया आपण. स्मॅश नाही केलं तरी चालेल, मी थोडंसं स्मॅश करून घेते, कारण का ह्याला आपल्याला लवकर थंड करायचं आहे म्हणून. आणि नंतर मग आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करूनच घ्यायचं आहे हे सगळं. तर ते बऱ्यापैकी गार झाले. तर मी आता पंपकिन आणि कॅरेटचं जे हे होतं ना, तुकडे होते ना, ते मिक्सरला लावून घेते.
तर छान पल्प तयार झालेला आहे. आता एका टोपामध्ये आपण ह्या सूपला फोडणी देऊया. अगदी बारीक गॅसवर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे सूप. बटर घालूया याच्यामध्ये. आता हा पल्प घालून घेऊया याच्यामध्ये. अरे हो, मी मिरची घालायला विसरलीच. आता हे गोड गोड कोण खाणार नाही, तर आता मी काय करते, हा थोडासा पल्प उरला आहे ना, 2-3 मिरच्या घालून घेते, हिरव्या मिरच्या, आणि ग्राइंड करून घेते. ओके, आता हा पल्प मी मिरची सकट ग्राइंड करून घेतला आहे. म्हणजे काय ना, त्या सूप पिताना आपल्याला मिरची तोंडात नको यायला ना, म्हणूनच मी मिरच्या ग्राइंड करून घेतल्यात. आणि अगदी गोड गोड सूप कोण पिणार नाही, म्हणून मग 2-3 मिरच्या घातल्यात. तसाही भोपळा गोडच असतो आणि हा अगदी पिकलेला भोपळा होता, त्यामुळे तो गोडच आहे. आता आपण ह्याच्यात आपल्याला हवं तसं पाणी घालून घेऊया. मगाशी जो छोल्यांचा स्टॉक उरला होता ना, त्याचंच पाणी मी याच्यामध्ये घातलं मिक्सरमध्ये आणि ढवळून घेतलं आहे. आता आपल्याला किती पातळ सूप हवं आहे त्याप्रमाणे आपण घेऊया. तर अजून थोडं पातळ लागेल आपल्याला. बघा, हे भोपळ्याचं सूप, भोपळा आणि कॅरेटचं सूप भरपूर थिक थिक होत जातं, त्यामुळे पाणी जास्तच लागणार आहे आपल्याला. जराशी चव घेऊन बघते. ठीक आहे, तिखट नाही झालं एवढं. आता आपण ह्याच्यात थोडीशी काळी मिरी घालून घेऊया. ही घातली आहे काळी मिरी. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. मी जेवणाला सेंधव मीठच वापरते, म्हणजे आपलं रॉक सॉल्ट आहे ना, ते वापरते ॲक्च्युली.
आता मीठ आणि काळी मिरी घातल्यानंतर चांगलं ढवळून घेऊया आणि थोडंसं शिजवून घेऊया. हे जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण का ऑलरेडी आपण सगळं शिजवूनच घेतलेलं आहे, ग्राइंड केलं आहे. फक्त काय थोडा कच्ची मिरची आहे ना ह्याच्यामध्ये, त्यामुळे थोडीशी एक उकळी येऊन देऊया, म्हणजे आपल्याला प्यायलासुद्धा गरम गरम सूप मिळेल. तर असं आपलं हे सूपसुद्धा आता ऑलमोस्ट रेडी आहे. मध्ये आपण अजून थोडंसं बटर घालून घेऊया आणि त्याला एक उकळी आली का बंद करून टाकूया. आता वरून ना मी थोडंसं किसलेलं आलं घातलं आहे, खूप छान लागतं आलं घातल्यानंतर. आणि हे असं रॉ फॉर्ममध्येच घालायचं सगळ्यात शेवटी, मग त्याचा अगदी स्ट्रॉंग फ्लेवर त्याच्यामध्ये येतो छान आल्याचा. तर आपलं सूप रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. सूप नीट वाटतं जरा भाजून घ्यायचं. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालणार आहे, भाजून थोडे क्रश केलेले, थोडेसे पंपकिन सीड्स आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. आपलं सूप रेडी आहे. आपलं चण्याचं सलाड.
वा, मस्त जेवण बनवलं.
Thank you. चला तर मग.
सूप पिऊया पहिले.
सूपनी सुरुवात करूया.
वा. ऑसम.
त्याच्यामध्ये जे जिंजर टाकलं आहे ना, ते खूप छान लागते. त्यामुळे जिंजर टाकाच तुम्ही एंडला, खूप मस्त लागते. मस्ट ट्राय रेसिपी आहे ही पंपकिनची. वा. राईस एकदम छान झालेला आहे. आवडलं ना हर्षद?
मस्त.
मस्त झालं आहे ना? पनीरसुद्धा खूप छान, सॉफ्ट, स्पायसी, म्हणजे जितकं हवं तितकं स्पायसी झालं आहे, छान झालं आहे. सूप तर A1, number 1. आणि हे तर आमचं सलाड तर आमचं फेवरेटच आहे. खूप छान आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतं. तर असं स्वतःला कधीतरी ट्रीट दिलीच पाहिजे ना. तर अशी मधून मधून स्वतःला आम्ही ट्रीट देत असतो आणि असं मस्त कॅन्डल लाईट डिनर वगैरे करत असतो. छान वाटतं हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरच्या घरी मस्त एकदम हेल्दी खाणं आणि टेस्टी. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ट्राय करणार ना ह्या रेसिपीज आणि आवडल्या तर मला नक्की सांगा, नक्की कमेंट करून कळवा. आणि माझा हा व्लॉगसुद्धा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.